सामाजिक जागृतीच्या कार्यात सक्रिय असणारे छोटी चांधई येथील ज्येष्ठ नागरिक कालकथित हरिश्चंद्र मालू कोळंबे यांच्या चतुर्थ स्मृतिप्रित्यर्थ छोटी व मोठी चांधई येथे प्राथमिक शाळेत श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन त्यांचे सुपुत्र महेश कोळंबे, कुमार कोळंबे, शिवाजी कोळंबे व त्यांचे कुटुंबीय यांनी केले होते. त्यावेळेस हरिश्चंद्र कोळंबे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दोन्ही चांधई येथील गरजू विद्यार्थ्यांना दप्तर व इतर शाळा उपयोगी स्टेशनरी वस्तूंचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी हरिश्चंद्र कोळंबे यांच्याविषयी गौरवोद्गार काढले. यावेळेस आपले विचार मांडताना इतिहास संशोधक वसंत कोळंबे म्हणाले की हरिश्चंद्र कोळंबे हे सामाजिक परिवर्तनाच्या कार्याचे व शिवराय फुले शाहू आंबेडकरी विचारांचे खंदे पुरस्कर्ते होते. Karjat Live नरेश कोळंबे, कडाव.